मंडळी आहेत.
पण नरेशजी, हा जो काही तुम्ही इतक्या विशाल हृदयी पद्धतीनं सांगता आहात की तुम्ही सगळ्यांचे आहात, प्रत्यक्षात ठाण्यात काय दिसतं तर ठाणे या शहरामध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेत संघर्ष होताना दिसतो, एकमेकांच्या मध्ये मारामाऱ्या होताना दिसतात.
बघा, तो संघर्ष किंवा जे काही झालं तो शिवसेना आणि भाजपमध्ये नाही झालं, ते एक प्रवृत्ती होती, त्या व्यक्ती होत्या, त्यांच्या व्यक्तिगत संघर्ष होता. ती एखादी व्यक्ती भाजपत असेल म्हणून भाजप, एखादी व्यक्ती शिवसेनेत असेल म्हणून शिवसेना, असं नाही आहे. ते व्यक्तिगत संघर्ष आहेत, परंतु ते ते त्या त्या पक्षात आहेत म्हणून त्यांना पक्षाचं रूप दिलं जातं. ह्याच ठाण्याने चुकीच्या पद्धतीने जे बोललं जातं, याच ठाण्याच्या एकनाथ शिंदेंनी जी मूळ नैसर्गिक युती होती शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी केलेली, ती उद्धव ठाकरे विसरले होते, ती युती त्यांनी तोडली होती. याच ठाण्याच्या पठ्ठ्याने शिवसेना भाजप युती एकत्र आणलेली आहे आणि महाराष्ट्रामध्ये सरकार स्थापन केलेलं आहे. त्यामुळे ठाण्यात अशा पद्धतीचा संघर्ष नाही आहे. उलट युतीचे जनक हे ठाण्यातले आहेत. आता पुन्हा जी काही युती झालेली आहे त्या ठाण्यातली व्यक्तीने ही युती पुन्हा एकदा घडवलेली आहे.